मिरजेत महापालिकेची अतिक्रमण विरोधी कारवाई दुसऱ्या दिवशी सुरूच. कालच्या कारवाईमुळे दुकानदारांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. SANGLI महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिक्रमणावर महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने जोरदार कारवाई सुरू केली आहे. महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने SANGLI शहर परिसर तसेच मिरज शहरातही सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतलेली होती. त्यावेळी दुकानदारांनी पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी महापालिकेने विरोध जुगारून अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच ठेवली. काल झालेल्या या कारवाईमुळे सर्वसामान्य जनतेमधून महापालिका प्रशासनाने कारवाईचे सर्वत्र कौतुक होते आहे. आज सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमण विरोधी पथकाने मोहीम कडक करून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. काल झालेल्या धडक कारवाईने अतिक्रमण करणाऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. स्वतःहून दुकानदारांनी फुटपाथ तसेच दुकानाच्या छपरी डिजिटल बोर्डचे अतिक्रमण काढून महापालिकेला सहकार्य केले. शहरातील मुख्य रस्ते, फुटपाथ यांच्यावरील अतिक्रमण हटवल्याने सुटकेचा निश्वास सोडला जातो आहे.
मी एक व्यापारी बोलतोय. अ, मिरज SANGLI मिरज कुपवाड महापालिकेने जी कारवाई चालू केलेली आहे त्यामध्ये लक्ष्मी मार्केटपासून इथंपर्यंत सर्वांना अगदी एक एक फूट दोन दोन फूट ज्यांचा आहे त्यांनासुद्धा जबरदस्तीने काढायला लावलं आहे. हा खांब आहे, इथं बिल्डिंगला लागून बोर्ड आहे तरी पण हा बोर्ड काढायला लावला आहे, पायऱ्या काढायला लावल्यात. पण ही कारवाई जशी जशी पुढं जाईल, मोठी दुकानं बघून मोठे व्यापारी बघून त्यांना सवलत दिली जाते आहे. हे कशासाठी? छोटे व्यापारी आणि मोठे व्यापारी इथं हा भेदभाव केला जातोय का? गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव केला जातोय का? कुणाच्या ओळखीमुळं किंवा ज्यांचे ओळख वरपर्यंत आहेत त्यांची दुकानं सोडली जात आहेत आणि लहान व्यापाऱ्यांचे जबरदस्तीने बोर्ड काढले जात आहेत. कारवाई करायची असेल तर सरसकट सगळ्यांच्यावर कारवाई करा, नसेल तर आम्हाला परत इथं बोर्ड लावायला परवानगी द्या. कारवाई ही सर्वांसाठी समान झाली पाहिजे. छोटे व्यापारी मोठे व्यापारी असा भेदभाव न करता सर्वांच्यावर व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे. ही आमचे इथं काय कारण नसताना डांबाच्या पलीकडे असताना जबरदस्तीने हा बोर्ड काढायला लावलेला आहे. तर याची लवकरात लवकर, अ, महापालिकेनं दखल घ्यावी आणि यामध्ये लक्ष घालावं. नमस्कार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.